हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करून देत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली होती आणि सकाळी सकाळीच माझी टिफिनची तयारी जी आहे ना तर ती चालू होती. तर आता रोज टिफिनला काय द्यायचं हा नेहमी प्रश्न पडतो. तर मग जीविका काल म्हटली होती की मला साबुदाणा वडा दे. तर मग इथे तिच्यासाठी मी साबुदाणे वडे जे आहेत ना तर ते बनवायला घेतलेले होते. तर साबुदाणा जो आहे तर तो मी रात्रीच भिजत घातला होता आणि मग सकाळी त्याच्यामध्ये उकडलेले बटाटे, शेंगदाण्याचा कूट आणि मिरची असं सगळं एकत्र करून मग चवीनुसार मीठ टाकलं आणि व्यवस्थित पीठ जे आहे ना तर ते मी मळून ठेवलेलं होतं पंधरा वीस मिनटं. तर आता चपात्या वगैरे तर करायच्याच होत्या, पण मग म्हटलं आधी तिच्यासाठी वडे जे आहेत तर ते बनवून घ्यावेत. तर तिलासुद्धा मी नाश्त्यासाठी दिलेले होते. आणि कधीही मी सकाळचा स्वयंपाक वगैरे केला ना तर टिफिन नेण्याच्या आधी ती जी आहे ना तर ते नाश्ता करून घेत असते. ती उपाशीपोटी कधीच स्कूलला जात नाही. तर मग सकाळी सकाळी बघा माझी अशी गडबड असते कामाची. तर आता इथे मस्तपैकी वडे जे आहेत ना तर ते मी तळून घेतलेले होते आणि बरेच दिवस झालं तिने वडे जे आहेत ना तर ते टिफिनला नेलेले नव्हते. तिला फार आवडतात साबुदाणा वडे खायला आणि वेळसुद्धा नसतो, कारण की कधी सकाळची गडबड असते. पण म्हटलं चला आज तिला खायचे आहेत तर मग तिच्यासाठी मी जे आहे ना तर ती लवकर तयारी केलेली होती, कारण की रोज चपाती भाजीच तिच्या टिफिनला असते. तर मग म्हटलं कधीतरी थोडंसं वेगळं जे आहे ना तर ते द्यावं. तर मग आता वडे जे आहेत ना तर ते माझे पूर्ण तळून झालेले होते आणि तिचा नाश्ता वगैरे सुद्धा झालेला होता. तर मग इथे तिची वॉटर बॉटल वगैरे जे असेल ना तर ते मी टिफिनसाठी सगळं भरून ठेवत असते. तर जोपर्यंत तिचं उरकतंय तर तोपर्यंत मग इथे तिचा टिफिन जो आहे ना तर तो मी रेडी करत असते. तर आता आज फ्रूट नव्हते म्हणून मग तिला जे बिस्किट आवडतं तर ते स्नॅकसाठी मी तिला देत होते. दररोज तर तिच्या स्नॅकमध्ये फ्रूट्सच असतात, पण जर मग एखाद्या वेळेस नसेल तर मग बिस्किट वगैरे असेल घरामध्ये तर मग तेच तिला मी देत असते. तर आता ही शेवटची बॅच होती साबुदाणा वड्याची आणि मग वडे थोडेसे थंड झाले की मग तिचा टिफिन जो आहे ना तर तो मी रेडी करणार होते. आणि मग टिफिन वगैरे रेडी झाला तर मग इथे तिला जे आहे ना तर ते मग तयार करायला घेतलं. तर आता सकाळी सकाळी तिच्या दोन वेण्या ज्या आहेत ना, वेण्या पण नाही म्हणता येणार, तिचे दोन असे बोवरती मी बांधून देत असते. कारण की वेणी जर घालायची म्हटलं तर तिला आवडत नाही आणि केस तर तिला मोठी फार आवडतात. पण सकाळी सकाळी ना रोज असं बघा तिची जी केस आहेत ना तर ती व्यवस्थित विंचरून घ्यावी लागतात, कारण की थोडीशी मोठी आहेत आणि तिला कट कर म्हटलं हेअर्स तर ती करतसुद्धा नाही. पण मग आता स्कूलला सुट्ट्या वगैरे लागल्या ना तर मग तिचा हेअरकट मी करणार आहे. कारण की केस थोडीशी खाली जी आहेत ना तर ते लाँग आहेत पण फाटे वगैरे फुटलेले आहेत थोडेसे. तर मग आता सुट्ट्या वगैरे लागल्या की मग तिचा हेअरकट मी करणार आहे, कारण की थोडेच दिवस राहिलेले आहेत आणि आता एक्झामसुद्धा सुरू होतील तिच्या. मग एक्झाम झाल्या की मग सुट्ट्याच लागतील तिला, त्याच्यामुळे मग म्हटलं हेअरकट करावा सुट्ट्या लागल्यानंतरनं. आणि सकाळी सकाळी मग असं बो वगैरे बांधायचं म्हटलं ना तर खूप वेळ जातो, पण तिला आवडतात मोठी केसं, त्याच्यामुळे मग आम्ही काही कट वगैरे अजून केलेलीच नाही तिची केसं. तर बघूयात सुट्ट्या वगैरे लागल्यानंतर कट करता येतील. तर सकाळी सकाळीच बघा अशी घाई गडबड असते आणि अशा गडबडीत येत ना मग मुलांचं आवरून द्यायचं म्हटलं ना तर खूपच गोंधळ होतो. आणि छोटीशी केसं असली तर मग पटकन ते आवरूनसुद्धा होतं, पण असं बो वगैरे घालायचा किंवा वेणी वगैरे घालायची म्हटलं ना तर बराचसा वेळ जो आहे ना तर तो लागतो. आणि मुलांचं कसं असतं ते पटकन रेडी होतात, पण मुलींच्या वेण्या वगैरे घालायच्या, बो वगैरे घालायचे म्हटलं ना तर भरपूर वेळ जातो. कारण की व्यवस्थित सगळं केस वगैरे विंचरून घ्यावे लागतात, केसातील गुंतडा काढून घ्यावा लागतो. आणि मग सगळं जर आपल्यालाच करायचं म्हटलं ना तर थोडीशी गडबड होते, पण एकदा या कामांची सवय झाली ना रोजच्या तर मग व्यवस्थित सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या मॅनेज होतात. तर आता इथे तिचे बो वगैरे बांधून दिल्यानंतर ना मग तिला स्कूलला सोडवायला जावं लागतं. तर कधी मी जाते किंवा कधी तिच्या आजी जातात, दोघींपैकी आम्ही कोणीही जातो. आणि स्कूल इथून जवळच आहे तर त्याच्यामुळे फारसा वेळ जो आहे ना तर तो लागतसुद्धा नाही. तर आता बघा इथे ती निघालेली होती स्कूलला, तर ती स्कूलला निघाली की मग तिला बाय करण्यासाठी गेटपर्यंत जावं लागतं. आणि रोजचंच आमचं असं रुटीन आहे, ती स्कूलला निघाली की मग तिला बाय करण्यासाठी गेटपर्यंत मला जावंच लागतं, नाहीतर मग ती रुसते, म्हणजे घरी आल्यावरती ती बोलतच नाही. म्हणून मग रोज थोड्या वेळ का होईना जे आहे ना तर ते मी बाहेर जात असते. आणि मुलांना असं छोट्या गोष्टींमध्येच खरं तर आनंद मिळत असतो. ज्या गोष्टी त्यांना आवडतात, ज्या की चांगल्या आहेत त्यांच्या मनानुसार जर आपण केल्या ना तर मुलंसुद्धा खुश होतात. आणि सकाळी सकाळी असं स्कूल आनंदी चेहऱ्याने जर ते घराच्या बाहेर पडले ना तर आपल्यालासुद्धा छान वाटतं. आणि खरंच अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जो आहे ना तर तो आनंद मिळत असतो. कारण की आपल्या मुलांना आनंद देणं किंवा त्यांच्या आनंदात सहभागी होणं याशिवाय दुसरी चांगली गोष्ट कोणासाठीच नसते. प्रत्येक आईवडिलांचं असंच असतं की आपल्या मुलांना ज्या गोष्टी आवडत आहेत किंवा त्यांच्या चेहऱ्याचा एक एक स्माईल जरी त्यांच्या चेहऱ्यावरची पाहिली ना तरीसुद्धा आपला दिवस जो आहे ना तर तो पूर्ण छान जातो. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जे आहे ना तर ते आनंद आपल्याला शोधता आला पाहिजे. माणसाला नेहमी समाधानी राहता आलं पाहिजे.
आणि समाधानी असणं हेच खरं तर सुखी जीवनाचं रहस्य आहे. कारण की जर तुम्ही समाधानी नसाल ना तर मग तुमचं जे आयुष्य आहे ना तर ते कधीच चांगल्या पद्धतीने जाऊ शकत नाही. छोट्या छोट्या गोष्टींमध्येच आपण समाधान मानलं पाहिजे. नाहीतर बऱ्याचदा कसं होतं की एखाद्या व्यक्तीकडे जर आपल्यापेक्षा चांगलं काहीतरी असेल किंवा एखाद्याने मोठी कार वगैरे घेतली तर मग आपल्याकडे जर त्याच्या ब्रँडच्या कमी लेवलची जर आपल्याकडे कार असेल ना तर मग बऱ्याचदा कसं होतं बघा, काही जणांना त्याच्यामध्ये कमीपणा वाटतो किंवा वाईट वाटतं. तर मग जर ती व्यक्ती समाधानी नसेल ना तर मग आयुष्य जे आहे ना तर त्यांचं अशाच पद्धतीने जातं. म्हणजे माणसाला आहेत ना प्रत्येक गोष्टींमध्ये आनंद शोधता आला पाहिजे. गोष्ट छोटी असो किंवा मोठी असो, पण समाधानी राहता आलं पाहिजे, सुखी राहता आलं पाहिजे. बरेच जण असे असतात बघा की त्यांच्याकडे साधं राहायला घरसुद्धा नसतं किंवा जे आपल्याकडे आहे ना त्यातली कोणतीच गोष्ट त्यांच्याकडे नसते, पण ते समाधानी असतात. छोट्याशा घरात राहतात पण तरीसुद्धा ते समाधानी असतात, म्हणून त्यांचं आयुष्य जे आहे ना ते अगदी आनंदी आणि समाधानी राहतं. पण जर आपल्याकडे सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात ना पण तरीसुद्धा आपण त्यामध्ये जर समाधानी नसेल ना तर मग आपलं आयुष्य जे आहे ना तर ते कधी सुखी जात नाही. आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत ना तर त्या गोष्टींमध्ये समाधान माणसाला शोधता आलं पाहिजे. कारण की बऱ्याचदा कसं होतं बघा, आपण काय करतो, आत्ता आपल्याकडे जे आहे ना त्या गोष्टींकडे आपण लक्ष देत नाही. भूतकाळात जे काही झालं असेल ना आपल्यासोबत त्या गोष्टींमध्ये आपण जर एकदा स्वतःला गुंतवून घेतलं ना तर मग काय होतं ना, आपलं आयुष्य येत ना त्याच पद्धतीने जातं. म्हणजे आता जुन्या गोष्टींमध्ये जे काही घडलं असेल, चांगलं असेल किंवा वाईट असेल, तर ते आपण असं विसरून गेलं पाहिजे. जर एखादी वाईट घटना घडली असेल किंवा आपण पहिल्यांदा खूप हालाकीचे दिवस काढलेले असेल तर मग त्या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या आपण विसरून गेलं पाहिजे. सध्या जर आपली परिस्थिती चांगली असेल, आपण जर एखादं चांगलं काम करत असू किंवा एखादी चांगली गोष्ट आपल्या हातून घडत असेल ना तर आपण त्या वर्तमान काळात आपण जगलं पाहिजे. नाहीतर मग मागे काय झालेलं आहे या गोष्टींमध्ये जर आपण स्वतःला गुंतून घेतलं ना तर मग आपलं आयुष्य जे वर्तमानात आहे ना तर ते सुद्धा त्याच पद्धतीने राहतं. आपण दिवसभर जे आहे ना तर ते चिडचिडेपणामध्ये आपलं जातं किंवा सतत काही ना काहीतरी मनात विचार जे आहेत ना तर ते आपल्या येत राहतात. सतत मनाची चलबिचल जी आहे ना तर ती होत राहते. त्याच्यामुळे ना जे आहे त्यात समाधानी राहता आलं पाहिजे. आपल्या वर्तमानामध्ये आपण काय करतोय किंवा आपण कशा पद्धतीने वागतोय या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, ना की भूतकाळामध्ये काय झालं किंवा आपण काय केलं किंवा आपल्याशी कोण कसं वागलं यामध्ये जर आपण स्वतःला गुंतवून ठेवलं ना तर मग आपली जी चालू घडी आहे ना तर ती सुद्धा त्याच पद्धतीने जाते. त्याच्यामुळे माणसाने नेहमी आनंदी राहिलं पाहिजे, चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्याकडून जर एखाद्याला मदत मिळत असेल तर ती मदत जी आहे ना तर ती आपल्याला करता आली पाहिजे. जर आपण त्याच्यासाठी केपेबल असू, आपल्या हातून जर एखादं चांगलं काम होणार असेल तर ते नक्कीच आपण केलं पाहिजे. तर अशाच गोष्टींमध्ये आपण आपला आनंद जो आहे ना तर तो शोधला पाहिजे. तर आता सकाळची सगळी कामे जी आहेत ना तर ती तर चालूच होती, पण भाकरी करायच्या राहिलेल्या होत्या म्हणून मग इथे बघा भाकरी ज्या आहेत ना तर त्या करायला घेतल्या. आणि भाकरी करताना कधीही तांब्यामध्ये किंवा ग्लासमध्ये पाणी घेऊ नये असं म्हणतात, तर त्याच्यामुळे मग मी इथे पातेल्यातच पाणी घेतलेलं आहे. आणि जुनी लोकं म्हणायचे की भाकरी करताना तांब्यात किंवा ग्लासात पाणी घेऊ नये. तर त्याच्यामागे काहीतरी गोष्ट असेल किंवा काहीतरी असेल त्याच्यामुळेच ते तसे म्हणतात. तर त्याच्यामुळे मग इथे मी पातेल्यामध्ये पाणी घेऊनच जे आहे ना तर ते भाकरी करत असते. तर आता इथे भांडी जी आहेत ना तर ती मी क्लिनिंग करायला घेतली आणि स्वयंपाक वगैरे आवरला होता. तर मग म्हटलं चला आता भांडी वगैरे लगेचच क्लीन करून घेऊयात, कारण की सकाळची ही कामे आवरली ना की मग आपण निवांत असतो. आणि सकाळी स्वयंपाक केल्यानंतर भरपूर अशी भांडी जी आहेत ना तर ती पडतात, कारण की नाश्ता वगैरे असतो, त्यानंतर स्वयंपाक वगैरे असतो. तर त्याच्यामुळे मग ही अशी क्लिनिंगची कामे करून ठेवली ना तर बरं पडतं. आणि सगळी भांडी सकाळीच क्लीन करून घेतली तर मग दुपारी भांड्यांचा जो पसारा आहे ना तर तो सुद्धा होत नाही आणि किचनवरती सुद्धा पसारा दिसत नाही आणि आपलं सिंकसुद्धा जे आहे ना तर ते रिकामं राहतं. तर अशी व्यवस्थित क्लिनिंग करून ठेवली की मग वेळसुद्धा वाचतो आणि आपलं घरसुद्धा छान दिसतं. तर मग आता ही सगळी जी भांडी आहेत ना तर ती मग आता मी क्लीन करून घेणार आहे. तर आता इथे सगळी भांडी जी आहेत ना तर मी क्लीन करून घेतलेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आता किचनवरती जो पसारा आहे ना तर तो सुद्धा खूप कमी झालेला होता. म्हणजे जर किचनमध्ये जर भांड्यांचा पसारा जर असेल ना तर किचन खूप मेसी होतं आपलं आणि ते पाहताना सुद्धा आपल्या डोळ्याला चांगलं वाटत नाही की पूर्ण किचनमध्ये पसारा झाला आहे आणि ते ठेवून जर आपण असंच बसलो ना तर मग ते खूपच राडा होतो भांड्यांचा वगैरे सुद्धा आणि पूर्ण सिंक जे आहे ना तर ते भांड्यांनी भरून गेलं तर मग काम जे आहे ना तर ते सुद्धा पटकन सुचत नाही आणि चिडचिडसुद्धा होते. तर त्याच्यामुळे रोजची आपली जेवढी काही कामे असतात ना तर ती सकाळी सकाळीच आवरून घ्यायची. तर आता इथे भांडी वगैरे क्लीन केल्यानंतर ना मग माठातलं पाणीसुद्धा बरंचसं रिकामं झालेलं होतं, कारण की उन्हाळ्याचे दिवस आहेत तर त्याच्यामुळे तहान जी आहे ना तर ती जास्त लागते आणि फिल्टरचं पाणी जे आहे ना तर ते गरम येतं, त्याच्यामुळे आम्ही दुपारी फिल्टर जो आहे ना तर तो बंद करून ठेवतो आणि मग माठ भरलेला असला की मग फिल्टरसुद्धा भरलेलाच असतो, तर त्याच्यामुळे लाईट वगैरे गेली तरी काही एवढं असं फारसं वाटत नाही. आणि फिल्टरच्या पाण्यापेक्षा किंवा फ्रीजमधलं पाणी पिण्यापेक्षा माठातलं पाणी पिणं कधीही चांगलं. त्याच्यामुळे मग आम्ही उन्हाळा सुरू झाला की माठ जो आहे ना तो तो स्वच्छ धुवून वगैरे भरून ठेवत असतो आणि भरपूर पाणी जे आहे ना तर ते माठातलं सगळेजण पितात, त्याच्यामुळे सारखं जे आहे ना ते माठ आम्हाला भरून ठेवावा लागतो. तर आता इथे माठ वगैरे भरून ठेवला आणि त्याच्यानंतर ना मग ओटा वगैरे स्वच्छ असा क्लीन करून घेतला. आणि सकाळची जेवढी आपली कामे असतात ना बघा क्लिनिंगची तर ती झाली ना तर खरंच छान वाटतं आणि मनसुद्धा आपलं प्रसन्न राहतं आणि घरसुद्धा प्रसन्न राहतं. रोजची ही आपली कामे जी असतात ना तर ती आपल्याला करावीच लागतात आणि एक रुटीन सेट झालेलं असतं, सगळ्यांनाच रोजच्या या कामांची जी आहे ना तर ती सवय असते, तर त्याच्यामुळे इतकं फारसं असं काही वाटत नाही, कारण की डेलीचीच कामे असतात. आणि एकदा का या कामांची जर सवय झाली ना आपल्याला तर मग आपल्याला लोड जो आहे ना कामाचा तो तो येत नाही, कारण की रोजची कामं असतात, सकाळचा स्वयंपाक, टिफिन बनवणं, त्याच्यानंतर क्लिनिंग, ही एकदा रुटीनमध्ये आपल्या व्यवस्थित असं सेट झालं ना तर मग कामे जी आहेत ना आपली ती सोपी होऊन जातात आणि घरातील कामं करताना आनंदाने व्यवस्थित पद्धतीने चांगल्या मनाने जर आपण केली ना तर त्या कामांचं इतकं फारसं असं काही वाटत नाही. पण जर चिडचिड करून किंवा रागराग करून जर कामं करायला घेतली ना तर कामंसुद्धा वेळेवर होत नाहीत आणि उलट पसारा जो आहे ना तो तो जास्तच वाढत जातो. तर आता इथे ओटा वगैरे क्लीन केल्यानंतर ना मग सगळ्यात शेवटी जे आहे ना तर ते सिंक क्लीन करून घेत असते मी. म्हणजे सिंकच्या शेजारचा जेवढा काही एरिया असेल ना तर तो सगळा मी स्वच्छ करून घेत असते. कारण की कसं भांडी वगैरे घासताना लिक्विडचे वगैरे डाग तिथे पडतात. त्याच्यानंतर जर भांडी तेलकट वगैरे असेल तर मग ते डाग काही पटकन निघत नाही. तर त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित असं क्लीन करून घेतलं ना तर मग सिंकचा एरियासुद्धा छान दिसतो आणि क्लिनिंग फक्त दोन मिनिटाचीच असते, जास्त काही ती करावी लागत नाही. पण रोजच्या जो रोज जर आपण ती क्लिनिंग करून ठेवली ना तर मग आपलं किचन जे आहे ना ते खूप छान आणि सुंदर अशा पद्धतीने दिसतं. नाहीतर मग एकदा जर का हे डाग राहिले ना तर मग ते पटकन निघत नाहीत. ते जर तसे सेट झाले ना तिथे तर मग ते पटकन क्लीन होत नाहीत, कारण की स्टाईल जे आहे तर त्याच्यावरती मग ते डाग जे आहेत ना ते स्पष्ट दिसून येतात. आणि किचनमध्ये असं उभं राहिलं तरीसुद्धा समजतं की इथे तेलकटाचे डाग जे आहेत ना तर ते राहिलेले आहेत. तर मग सगळ्यात शेवटी भांड्याची जी घासणी वगैरे असते ना तर तीसुद्धा मी स्वच्छ धुवून वगैरे घेत असते. कारण की जर लिक्विड त्याच्यामध्ये राहिलं आणि आपण जर ती व्यवस्थित अशी धुवून नाही ठेवली ना तर मग त्याचासुद्धा वेगळी स्मेल जी आहे ना तर ती येते. त्याच्यामुळे मग तीसुद्धा रोजच्या रोज क्लीन करून मी ठेवत असते. आणि मग नंतर इथले जे बेसिंग आहे तर ते सुद्धा मी क्लीन करायला घेतलं. दोन ते तीन दिवसातून एकदा इथली जी क्लिनिंग असते ना तर ती मी करून घेत असते, कारण की मग सिंक जे आहे ना तर ते व्यवस्थित राहतं. नाहीतर मग एकदा जर ही क्लिनिंग राहून गेली तर मग राहूनच जाते. आणि मग एकदा का जर मग मोबाईल घेऊन जर बघत बसलं ना तर मग ही कामे जी आहेत ना तर ती करायचीच राहून जातात. त्याच्यामुळे नेहमी आधी सगळं मी घरातली कामं आवरून घेते आणि त्याच्यानंतरनंच मग माझे जे व्हिडिओ आहेत तर ते अपलोड करायला घेते. कारण की एकदा जर का मग त्या कामांमध्ये गुंतून गेले ना तर मग ही कामं जी आहेत ना तर ती करायची माझी राहून जातात. आणि मग एकदा कंटाळा आला की मग कामेसुद्धा करावीशी वाटत नाहीत. तर मग आता इथे सिंक वगैरे क्लीन करून झाल्यानंतर ना मग टी व्हीच्या इथलंसुद्धा सगळं फर्निचर जे आहे ना तर ते क्लीन करून घेतलं. आणि कितीही क्लीन केलं तरीसुद्धा धूळ जी आहे ना तर ती येतेच. आणि मग फर्निचरवरती धूळ बसली की मग ते आपल्यालासुद्धा छान वाटत नाही. तर त्याच्यामुळे मग दोन दिवसातून एकदा का होईना ही फर्निचरची जी क्लिनिंग असते ना तर ती करूनच घ्यावी लागते. आणि मग आता लिक्विडसुद्धा मी घरीच बनवते, तर त्याच्यामुळे मग पटकन सगळं जे आहे ना तर ते मी क्लीन करून घेत असते. आणि अशी स्प्रेची बॉटल जर असेल ना तर आपलं काम जे आहे ना तर ते अजून सोपं होऊन जातं, कारण की स्प्रेची बॉटल जर आपण यूज केली तर मग पटकन सगळी क्लिनिंग जी आहे ना तर ती होऊन जाते. आणि लिक्विड वगैरे असेल तर मग अजूनच फर्निचर जे आहे ना तर ते आपलं छान दिसतं.
तर आता इथे घरातली कामे आवरून झाली आणि त्याच्यानंतर मग बाहेर आले अंगण जे आहे तर ते स्वच्छ करण्यासाठी, कारण की घराबरोबरच बाहेरची सुद्धा स्वच्छता ठेवणं तितकंच गरजेचं आहे. तर मग इथे मोटर जी आहे ती चालू करून घेतली आणि बोरचंच पाणी जे आहे ते आम्ही सध्या यूज करतो, कारण की उन्हाळा भरपूर आहे, त्याच्यामुळे विहिरीमध्ये सुद्धा इतकं पाणी जे आहे ना ते फारसं येत नाही. आणि प्रत्येकाचे दिवस ठरलेले असतात की कोण किती दिवस पाणी जे आहे तर ते यूज करणार आहे, तर त्याच्यामुळे मग विहिरीचं पाणी जे आहे तर ते जपून वापरावं लागतं. तर मग इथे बोरलासुद्धा पाणी भरपूर असतं, तर त्याच्यामुळे मग बाहेरची जी क्लिनिंग असते ना तर ती मी या पाण्यानेच करत असते. आणि बोर जो आहे तर तो सतत चालू केला ना तर मग त्यातलं जे पाणी आहे ना तर ते अजून वाढतं असं म्हणतात. तर त्याच्यामुळे मग रोजच्या रोज थोडं का होईना बोर जो आहे ना तर तो आम्ही चालू करत असतो. तर चला आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो मी इथेच एंड करते. I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.